बेलेश्वर संस्थान येथून शेकडोंच्या संख्येने भक्त आज द्वारकाधाम यात्रेसाठी रवाना झाले आहेत. हरिभक्तपरायण तुकाराम महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी रवाना झाली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये श्री गुरु ईश्वर बाबा भारती बेलेश्वर संस्थान यांच्या वतीने शांतिब्रह्म हरिभक्तपरायण तुकाराम महाराज यांच्या मार्गदर्शनामध्ये श्री क्षेत्र द्वारकाधाम तीर्थयात्रेसाठी या ईश्वर भारती बेलेश्वर संस्थान येथून शेकडोंच्या संख्येने भक्त आज द्वारकाधाम यात्रेसाठी रवाना झाले आहेत. यावेळी मोठ्या संख्येने भक्तांची उपस्थिती होती. आज बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता रवाना झाले.
हर हर भारती महाराज की जय! हर हर महादेव! मंगल मूर्ती मोरया!
हर हर महादेव! हर हर। आपले बेलेश्वर, श्री क्षेत्र बेलेश्वर संस्थान, श्री द्वारकाधाम, श्री गुरु ईश्वर बाबा भारती सत्संग परिवार. तर आपण इथून जे प्रामुख्याने आपल्या ह्याच्यामध्ये हिंदू धर्मात जे सांगितलेले आहेत 12 ज्योतिर्लिंग, त्यातून 4 ज्योतिर्लिंग घेणार आहोत. त्यात घृष्णेश्वर आहे, सूर्य सोमनाथ आहे, असे 4 ज्योतिर्लिंग आहेत. तिथून आपण त्र्यंबकेश्वर, परत आपलं कंटेश्वर, निळकंठेश्वर, बेट द्वारका, गिरनार, मातृगया हे सर्व करत आपण 11 दिवसात आपला हा प्रवास आहे. आता सध्याला आपले लोक 300 चाललेले आहेत. हे यात्रेचं आपलं दुसरं वर्ष आहे.